हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, bread patties. तर बघा, पुढं रेसिपीला आपण सुरुवात करणार आहे. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला येईल. तर चला रेसिपीला आपण आता सुरुवात करूया. इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी. तर आपल्याला सर्वात पहिले वाटण बनवून घ्यायचं आहे, तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर बघा, इथं 5 ते 6 हिरवी मिरची घ्यायची आहे, थोडंसं जिरं घ्यायचं आहे 1 चमचाभर. त्यानंतर 8 ते 10 पाकळ्या लसणाच्या घ्यायच्या आहे. लसणामुळे फ्लेवर चांगला येतो आणि टेस्टी पण छान होतात. लसणामुळे पॅटीसला फ्लेवर येतो. तर त्यानंतर अद्रक पण टाकायचे आहे. तर अद्रक पण टाकले आणि थोडंसं कढीपत्ता पण टाकायचं आहे. तर 5 ते 6 कढीपत्त्याचे पानं टाकायचे आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आणि हे वाटण आता मिक्सरला वाटून घ्यायचे. त्यानंतर कढाई ठेवायची आहे. कढाईमध्ये तेल टाकायचे आहे. तर कढाईमध्ये तेल टाकून घेऊ आपण, 2 वगैरे तेल टाकायचे. त्यानंतर आपल्याला तेल गरम होऊन द्यायचे आणि मग मोहरी टाकायची आहे. मोहरी पण चांगली तडतडून द्यायची आहे. त्यानंतर जिरं पण टाकायचं आहे. जिरं पण चांगलं तेलामध्ये तडतडलं पाहिजे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकायचे आणि आता हे वाटण जे बनवलेलं आहे ते वाटण आपण टाकून घ्यायचे. वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये, व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे वाटण. आपला मसाला सगळा चांगला परतलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण हळद टाकूया. आता आपण हळद टाकलेली आहे. आता आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ टाकल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं आहे मसाला. बघा, इथं मी मोठ्या साईजचे 3 ते 4 बटाटे घेतलेले आहे आणि छोटे छोटे जर घेतले तर 4 ते 5 बटाटे घ्यायचे आहेत. तर बघा, हाताच्या साहाय्यानेच मी स्मॅश करून घेणार आहे बटाट्याला. तर आता हे सगळे बटाटे मी स्मॅश करून घेते.
आता स्मॅश केलेले बटाटे मी कढईमध्ये टाकून घेतले. आता पूर्ण मसाला आणि बटाटे मिक्स करून घ्यायचे. मसाला आणि बटाटे चांगले एकदम परतून झालेले आहे आपले. आता थोडंसं एक 5 मिनटासाठी आता आपण झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवून वाफ थोडीशी दाबवणार, थोडं वाफेवर शिजणार आणि मग आपल्या इथं बटाट्याची चटणी रेडी झालेली आहे. तर बघा किती सुंदर आपलं बटाट्याचं जे सारण पण म्हणू शकतो आपण, तर ते रेडी झालेलं आहे. तर बघा याच्यापासून आपण सुंदर असे पॅटीस बनवू शकतो. तर चला आता आपण चटणी थोडी थंड होऊन देऊ, तोपर्यंत बॅटर तयार करून घेऊया. तर एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ओवा घेतला आहे थोडासा अर्धा चमचा. तर ओवा चांगला असा हातावर कुस्करून घ्यायचा आहे, म्हणजे फ्लेवर छान येतो. त्यानंतर थोडीशी हळदी टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेऊया. आपल्याला या पिठामध्ये अजिबात सोडाचा वापर करायचा नाही आहे. तर आता हे पीठ मिक्स करून घेऊया. आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ बॅटर बनवून घ्यायचं आहे बेसन पिठाचं. तर थोडं थोडं पाणी घालून, जास्त पातळ पण लागत नाही याची. तर बघा इथं सुंदर आपलं बॅटर तयार झालेलं आहे. बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण पॅटीसची तयारी करूया. बघा आपलं मसाला पण थंड झालेला आहे. तर इथं मी 2 ब्रेड घेतलेले आहे. तर मस्त असं चटणी लावून घ्यायची आहे आपल्याला व्यवस्थित, जास्त पण लावायची नाही आहे चटणी, नाहीतर मग पूर्ण आपल्याला चटणीचा स्वाद येईल. तर थोडीशीच लावायची आहे, 1 ते 2 चमचे इतकंसं घ्यायचं आहे आपल्याला हे आलूची चटणी. तर बघा चांगलं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता दुसरावाला ब्रेड मी त्याच्यावरून ठेवते. व्यवस्थित असं त्याला दाबून घ्यायचं आहे चारी बाजूने, म्हणजे त्याची साईज जे आहे ते निघणार नाही साईडचं. तर मस्त असं त्रिकोणीमध्ये कट करून घेणार आहे. असंच आता मी सगळे पॅटीस चटणी लावून रेडी करून ठेवणार आहे.
तर बघा, आता मी दुसरं पण पॅटीस घेतलेले आहे, ब्रेड घेतलं आहे, त्याच्यावरती आता मी चटणी लावून घेते. अशी व्यवस्थित अशी चटणी सगळी लावून घ्यायची आहे, थोडी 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 थोडी. आणि वरतून पण एक ब्रेड ठेवायचं, व्यवस्थित त्याला दाबून घ्यायचं आणि कट करून घ्यायचं. तर बघा किती छान दिसतंय चटणी वगैरे. तर चला आता आपण पॅटीस जे आहे ते डीप फ्राय करू. कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलेले आहे आणि तेल चांगलं कडकडीत गरम होऊन द्यायचं आहे आणि मग गरम गरम तेलातच आपल्याला फ्राय करायचे आहे. गरम गरम तेलामध्ये टाकल्यानंतर कसं त्याला ताव व्यवस्थित बसतो आणि आपले जे पॅटीस आहे ते जास्त तेल पण शोषून घेत नाही, त्यामुळे तेल चांगलं कडकडीत पाहिजे आणि गॅसची फ्लेम पण हाय पाहिजे, म्हणजे त्याला व्यवस्थित ते फ्राय होतात. तर बघा व्यवस्थित असे सोडायचे तेलामध्ये आणि थोडीशी काळजी घ्यायची सोडताना, नाहीतर तेल अंगावर येऊ शकतं. तर बघा आता याला आपण डीप फ्राय करून घेऊया चांगलं. व्यवस्थित असं तळून घ्यायचे, दोन्ही साईडनी आलटून पलटून घ्यायचे. तर बघा बिना सोड्याचे सुद्धा आपले पॅटीस खूप छान फुगतात आणि टेस्टी पण होतात. तर आता मी सगळे पॅटीस इथं फ्राय करून घेणार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनलला तुम्ही नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.